असंच आंदोलन केलं होतं. रोडची दुर्दशा, अंतर्गत असलेले रोड हे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. मनीष बोलनी तर सगळीच माहिती दिलेली आहे की देश आपला महासत्ता होतो, महासत्ता होऊन सुद्धा आज आपल्याला मुख्य ज्या सोयी सुविधा आहेत त्या उपलब्ध होत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. ह्या रोडवर सहाशे लोकांचा निरापराध अकनाट बळी गेलेला आहे आणि काही कारण नसताना त्या लोकांना आपला जीव गमावा लागलेला आहे. आता मला सुद्धा भिवंडीला जायचं असलं तर माझी जुनी गाडी आहे, बरं का मनीष, बंटी भाऊ, माझी जुनी गाडी आहे, पण दोन एक हजाराचं काम निघतो जाता येता, कारण जुन्या गाडीची अवस्था होणारच ना. त्यामुळे ही परिस्थिती अतिशय दुर्दैवी आहे. ठेकेदारांनी बिलं पास करता, ठेकेदारांची बिलं सरकारी अधिकारी असतील, पीडब्ल्यूडीचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी ही बिलं कोणत्या आधारे पास केली जातात? आमच्यामध्ये एक म्हण आहे, या अधिकाऱ्यांचं खरं म्हणजे वर खालती डोकं आणि वरती पाय, ज्या दिवशी अशी परिस्थिती निर्माण होईल त्याच वेळेला या अधिकाऱ्यांना चाप बसेल. बरं का बंटी भाऊ, कारण ही फार मोठी शोकांतिका आहे. या अधिकारी घेण्याच्या कातड्या असतात, यांना काही घेणं देणं नसतंय. आज निरपराध लोक या रोडवर बळी गेलेले आहेत. अतिशय वाईट परिस्थिती आहे. देश महासत्ता बनतो, मनीष भाऊंनी सांगितलं शंभर टक्के, पण आज आम्हाला रोडवर प्रवास करताना कितीतरी समस्यांना सामोरे जावं लागतंय. आज इथलीच परिस्थिती नाही, आपण ग्रामपंचायत जर बघितल्या, खुडूस झालं सगळ्यात, तर आता खुडूसच्या जर आपण परिस्थिती बघितली विकासाची, बंटी भाऊ गटारी आहेत पण स्लोप असा आहे, म्हणजे स्लॅब आहे ना तो असा आहे, म्हणजे वरचा पाणी आलाच नाही पाहिजे गटारीत. <laughs> त्या त्यामुळे म्हणजे काहीही तांत्रिकदृष्ट्या इथे नियोजन नाही आणि त्यामुळं ही परिस्थिती गावापासून तर शहरापर्यंत राज्यभर ही परिस्थिती निर्माण होते. या अधिकाऱ्यांना या पीची गटर खरं म्हणजे फार अनेक वर्षापासून अशी प्रलंबित आहे. ती गटर जर बघितली, मागे ह्या इथेशी प्रगती नगर जवळ एका चिंचणर पाड्याचा निरापराध व्यक्ती तरुण पेंटिंग काम करत होता, त्याचा जीव तिथे गेला. तो रात्रीच्या त्या नाळ्यामध्ये पडला आणि त्या नाळ्यामधून तो रात्रभर राहिला, तेव्हा त्याची दुसऱ्या दिवशी शोध मोहीम चालू झाली. किती तुम्ही हे आम्हाला कष्ट देणार किंवा किती आमचे हाल करणार. या हाल होण्याच्या अगोदर ही तरुण आणि इथे उपस्थित जे जमाव आहे, आज हा शेकडोनी आहे समजा, उद्या दोन हजारांनी, पाच हजारांनी, पन्नास हजारांनी नक्की येईल आणि आपल्या उरावर बसेल, एवढं शंभर टक्के सत्य आहे. आपली परिस्थिती सुधारावा. ठेकेदारांना जर आपण चुकीच्या मार्गाने जर बिलं मंजूर केली तर शंभर टक्के आपला खालती डोक्याला वरती पाय केला जाईल. आज नाही पण उद्याच्या होणाऱ्या मोठ्या आंदोलनामध्ये स्वाभिमानाच्या ही प्रक्रिया आंबवली जाईल, हे शंभर टक्के अंमलात आणली जाईल, हे शंभर टक्के सत्य आहे.
त्यामुळं मी स्वाभिमान संघटनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष माननीय बंटी भाऊ आणि आमच्या सगळ्यांचे परिचित, सगळ्यांचे लाडके माननीय योगेशजी पवार साहेब आज या आंदोलनामध्ये, मागच्या आंदोलनामध्ये पण उपस्थित होतात. त्यावेळेलाही मला माझे, अं, माझं मनोगत व्यक्त करायचं होतं, पण वेळेअभावी करता आलं नाही. पुन्हा एकदा शासनाच्या पूर्ण अधिकाऱ्यांना इशारा देतो की आपण अशा पद्धतीने जर वागले तर आपलं खालती डोकं आणि वरती पाय नक्कीच होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.